अरे तो कुठे चालवलं होता मला?
अहो तुम्ही चला हो, त्या बनवायला बाबाकडे जायचंय आपल्याकडं.
बन बनवला बाबा.
हा इथं चप्पल काढा.
अगं काय तो डोक्यात खूळ घातलंय.
अहो इथंच बसायचं ते बाबा कुठे गेले काय माहित?
मग आता कुठे पाय बरं आता आहे का बाबा इकडं?
तुम्ही या.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
आहे ना, एक हेच बाबा इथे. ओ बाबा, आमची थोडीशी समस्या आहे, तुम्ही हो तुमच्याकडे आलो
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे माझ्याकडे आलात का? अच्छा अच्छा अच्छा. कुठून आलात?
आम्ही. हे डुपर याच्यावरून आलो आम्ही, डुपरवरून.
दुबेरवरून आले.
हा
बसू ना मग, चला ना, निव- निवांत बसू ना.
बसा बसा चला ना.
इथं समोर बसू ना. हो या या.
मध्ये बसला असतो नाही तर.
अहो इकडे हवेशीर बसू ना.
हा का?
हा बसा ताई, तुम्ही असे बसा इथं, बसा तिकडं,
इकडं.
आणि तुम्ही कुठे बसत्या?
थोडं तिकडं सारखा, मला बसू द्या इथं.
हम्म.
इथंच बसू तिघ जण.
हा का?
हा.
अहो बाबा माझ्या मांडीवर बसतात काय?
राम कृष्ण हरी. नाही बसा
तिकडे सर शांती दर्शे शांती बाबा तुम्ही इकडे सारखा.
बसा बसा बसा.
हा अंतर ठेवा.
मिस्टर आहे का तुमचे?
हो.
अच्छा. कसा झाला प्रवास?
हा चांगला झाला.
बोला ताई.
अहो आम्हाला आहे ना
हा
समस्या आहे थोडीशी, प्रॉब्लेम सांगू का तुम्हाला पूर्णपैकी मोकळं मोकळं?
सांगा ना. कुठलीही समस्या मोकळ्या मनाने मांडा, मनात काही ठेवू नका.
पैसा टिकत नाही, घरात सारखे भांडणं होत राहता, त्याच्यानंतर असं जेवण म्हणजे धान्य राहत नाही घरामध्ये,
अच्छा अच्छा. हा.
बाहेर पाऊस पाणी पडत नाही.
कुटुंबामध्ये कोण असतात? तुम्ही दोघं आहेत का काही मुलं बाळ?
नाही, आम्ही दोघंच आहे.
दोघंच आहे.
हो.
काही जॉब करतात?
नाही नाही
बिझनेस?
आम्ही शेती करतो, शेती करतो आम्ही शेती.
शेती शेती.
शेती शेती.
हा.
मला सांगा,
आणि माल विकला तर भाव भेटत नाही, पैसा पाणीच राहत नाही.
म्हणजे आर्थिक चिंतन आहे तुमचं, आर्थिक उणीव आहे, पैसा टिकत नाही,
हा हा.
हा.
फार मोठा प्रॉब्लेम आहे तुमचा वाला. हात बघू बरं जरा तुमचा.
कोणाचा?
हा हा हा. दोन बायका आहेत का तुम्हाला?
म्हणजे तुम्हाला याच्यात कळालं का?
हा दोन बायका आहेत ना.
अहो मला दोन बायका नाही, एकच आहे.
एकच आहे?
हा ही बाई, हिचं नाव शांत आहे.
हा. अहो याच्यात तर दोन आहे.
काय बोला त्या बाबा तुम्ही?
दुसरी कुठे गेली?
हा दुसरेच काही कामच नाही ना.
दुसरीला नाही आणलात का? जमत नाही का?
अहो तिचं मा नाही जमत नाही, काही नाही.
नाही ना.
ती माल कोणीच नाही.
हिच्या बरोबर जमत?
हिचं मा लग्न व्हायले.
हा का?
हा.
म्हणजे तुमचं हे चालू आहे का? पैसा तिकडे चाललाय का?
काय?
मग
अगं पैसा नाही, पैसा सगळा आपल्याच घरात राहतोय.
दोन बाया सांगितलं ना तुम्ही.
हो, म्हणजे तुम्हाला पण माहित नाही का यांना दोन बायका म्हणून?
नाही.
अरे अरे अरे.
म्हणजे तुम्हाला दोन बायका एवढं चावट माणूस निघेल माहिती नव्हतं मला.
अगं
I I I I Ramakrishna Hari Vitthala, हा माणूस एवढा नालायक निघल मला वाटलं
ताई बस.
शांती, तो आणसा बाडे तो आबाड थोबाड फोडील तवर आता.
नव्हतं तुम्ही एवढा नालायक निघसाल. मग
हो
तू याचा ऐकते का? याचा ऐकते का या बाबाचा?
हो
मग पैसा कुठं जातोय मी तेच म्हणते.
हा मी त्याच्यामुळे येत नव्हतो, येत नव्हतो मी, तुला माहिती ना?
हा
हा हा अरे करायचे सांग, करायचे सांग,
हा म्हणजे तुम्हाला हे उघड दिसलं म्हणून मला वाटलंच होतं.
हो ताई, खाली बसा.
नाही तुला आता तू लुगी सोडून मारीला. हा बाय बाय आमच्या आमच्या भांडण लावतो का बायका नव- नवरा बायको मध्ये?
अवी चावडी वाटली का तुम्हाला? चावडी वाटली का? तुमचा हात बोमटा मारितो ना, हात बोमटा मारितो.
हा? काय केलं तुला? काय केलं कळालं याच्यात?
हा, धडधडी दोन बायका आहेत, तुम्ही कबुली दिली ना, कबुली दिली ना यांनी दोन बायका.
हा? हा? हा?
आणि मग मग मी काय खोटं बोलतो का?
हो मग म्हणजे पैसा तिकडे पु- म्हणजे पैसा तिकडे पुरवताय काय तुम्ही आणि घरामध्ये अडचण काढायला लावता का मला?
हा
हा
मग मिस्टर शांत व्हा, प्रत्येक गोष्टीवर मी विलास देतो असतो.
द्या मग पटक्यान.
हा एकदम शांत बसा.
हा.
तुमचा धंदा पाणी चालत नाही ना, घरामध्ये पैशाची चणचण भासते ना नेहमी.
हो.
मी तुम्हाला काही पथ्य पाणी सांगतो.
हा हा सांगा.
हा, रोज सकाळी काय करायचं, पहाटे लवकर उठायचं.
हा काय करायचं?
हो
हात पाय येते ना,
ताट, हो जेवायचं ताट करायचं काम बाई करील, त्याची चिंता करू नका तुम्ही.
तिला सांगू द्या. हा हा बर.
पहाटे उठायचं, व्यायाम करायचा थोडासा, जेवण करायचं आणि मग धंद्यावर जायचं.
हा हा.
कळलं बाई? तुम्हाला पण पत्ते सांगतो, बघू तुमचा हात. तुमच्या अंगी खूप चंचलपणा आहे, प्रामाणिकपणा आहे, पण हे जे म्हणतात ना पदरी पडलं झोड आणि हसून करावा गोड,
हा, मग तेच तेच चालू आहे आतापर्यंत.
तुम्हाला आहे ना आता याला गोड करून घ्यायचंय. त्याला मी काही पथ्य पाणी वगैरे सगळं काही सांगितलेलं आहे. रोज पहाटे उठून त्यांना दोन घास त्यांच्या पोटात घालायचे आणि धंद्याला पाठवायचं.
बर
जो काही मंत्र देतो तो मी त्यांच्या कानामध्ये मंत्र देतो, तो त्यांनी घोकायचा.
बर
बघा आठ दिवसामध्ये तुम्हाला गुण येईल.
बर
ऐकलं? हे बघा मिस्टर, तुम्ही आहे ना आतापर्यंत जे काही खोटं नाटं बोललं ते विसरून जायचं. आज माझ्या लक्षात आलं की तुम्ही स्वतःच्या पत्नीबरोबर सुद्धा खोटं बोलतात. दोन बायका असताना तुम्ही त्या माऊलीची फसवणूक केली.
ओ नाही, तोर बायका नाही बाबा. तू असं काय करू राहिला? तू माघारात जाळ करू राहिला काय?
माझं नशीब फुटलं रे देवा,
हे बोमटा मारतात ना, धनरेषा बोमटा मारतात ना.
ह्याला काय करावं आता या बाबाला बा?
हा
माझं नशीब फुटलं देवा. रामकृष्ण
तू या परत नीट पाय बरं मावाला चांगलं, नीट पाय बरं तर हातात धर, हातात धर चांगलं, घे पाहून
नीट पाहायचंय का?
तुम्हाला असंच वागायचं होतं.
चांगलं. गस चांग चांगला गस, गस चांगला गस चांगला घसू काढ. पाय कसं आहे दिसतात? हा पाय बरं आता त्याच्यावर मळ बसेल आता पाय.
अहो मध्ये मी घाई घाई बघितलं, तिथं मला दोन दिसल्या, परंतु आता आहे ना ही रेषा अगदी स्पष्ट दिसू राहिली. तीन बायका आहेत, म्हणजे ऑलरेडी दोन आहे आणि तिसरीच्या सुद्धा तुम्ही फंदात पडले. तिसरी सुद्धा येण्याच्या मार्गावर आहे.
आय रे देवा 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 परमेश्वरा, या माणसाला काय करू मी?
हो ताई शांत बसा.
या बाबांसाठी पुतळ बोडवून लावलं मला.
खरं सांगा, तिसरी सुद्धा येण्याच्या मार्गावर आहे.
हम्म
आता ते येते, मी काय करू सांगा? मा माग बळच येत्या.
हा का?
हा.
नाही तेवढा गुन्हेच दिस.
आहे तुमच्याकडे. हा पहिली पण आहे, दुसरी पण आहे, तिसरी पण आहे, चौथी पण आहे, म्हणजे तुला बायांचाच नाद आहे का सगळा?
शांती आता बा काय चुकत आहे तुझं सांग.
हा मी कुठे कमी पडले होते तुला?
नाही तुरे कमी पडली पण मला बळच पोर करते ना, बळच येते बा माग.
मग तू फोनच वापरू नको ना, तू फोनच वापरू नको, तू वावरात जाय, बैलाची जोडी घे आणि वावरात जाय तू कामाला.
आता काय करू? हा का बळच येते बाबा, मग काय करू सांगा?
तू कामच करू नको घरात, वावरात
आले
अरे काही
काम कर.
आग, आले आगाव घेतली शिगाव.
हा का? अरे काही लाज वाटते का?
हा.
सोन्यासारखी मंडळी असताना तू कुशाल तिसरी सुद्धा तिसरीला बी लाईन देऊ राहिला.
जाय मग.
मग आता करू काय बा जीवाचं सांगा आता.
हा का?
हा?
मी सांगतो ते करतो का?
करे करे.
आत्महत्या करतो का?
नाही
हा, आता
हा,
ना, नाही आत्महत्या नका लावू.
एकदम बरोबर बोलले, एकदम बरोबर बोलले.
आत्महत्या कर ना.
अजून बाल्य माझ्या करायची आहे.
हा का?
हा
मग सांगितलेले पत्ता पाळशील ना?
करील.
मॅडम तुम्ही शांत व्हा, बसा इथं, बसा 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 बसा, शांत.
काय शांत वा बाबा, काहीच नाही राहिलं.
शांत अगं शांत बस ना आता.
अहो एवढं करून आहे ना तरी तुम्हाला मूलबाळ नाहीये म्हणतात.
हा. कोणला अगं ती पोर काढेल, पोर होईल हिला, पोरायचं नाही काही.
अरे बापरे बापरे. आणि दुसरीला
दुसरीला अजून नाही काहीच.
नाही का? आणि आता ही तिसरीच्या लाईनीमध्ये ला तुम्ही उभे आहेत सध्या.
आता ती देऊ राहिली मला.
अहो लाज धरा थोडीशी, बंद करा ते. हा,
आता बा मा नशिबात आहे मला.
सोन्यासारखी मंडळी आहे, हिच्या संगत चांगला आनंदाने प्रपंच करा.
चालू आहे आमच्या आनंदानच.
चालू आहे ना? या असा त्यांचा विश्वासघात करू राहिले तुम्ही.
हम्म.
शांत काही शोधात केला का तवाला? काय केलं मला सांग.
माझ्या माझ्या संग बोला ना, माझ्या संग बोला ना.
एवढं दहा बारा बायका दाखवल्या ना, अजून काय काय राहिलं तुमचं? एवढं दहा बारा बायका दाखवल्या ना, जगायचंच काय ठेवलं तुम्ही मग?
हा ना, आणि तुला काय कमी पडलं बायको मला सांग बरं. हा?
काहीच कमी नाही, म्हणजे सगळं कमी पडले.
हा? अरे काय बोलत आहे काय नाही.
हा ना पैसा आहे ना काही आहे ना, अंगावर साड्या तर आहे का डुप्लिकेट घालून फिरतीये.
हा ना,
हा तू फार भिकायला लावलं मला. हा
अहो मिस्टर, तिच्या अंगी सहनशीलता आहे, तिनं कसं तरी तुमचा प्रपंच केला. दोन बायका असताना का माहिती झालं एखाद्या बाईला तुम्हाला आहे ना सटकून काढलं असतं आणि फारकती दिली असती.
नाही आता तेच करणार आहे मी.
हा का?
हो फारकतीच देणार आहे.
चालेल का मग हे असं?
मग आता दोन तर आहेच आहे ना, मग घेते तर घेते पारकत.
हा, हे बघा, तुम्ही शपथ घ्या तिच्या देखत, शपथ घ्या. आता आता मी तिसरीच्या नादी लागणार नाही.
आणि ते जेवढे आहे ना तेवढ्या घरात आणून दाखवा मला, मग तुम्हाला सांगते मी.
बरे बा शांती बाबा बाबा समोर शपथ घेऊन सांगतो.
मी हाकलते ना तुला.
बसा बसा, तुम्ही शांत बसा.
नाही नाही तुम्हाला त्यांच्याकडे,
शांती ऐकडे शांती
तुम्हाला आहे ना त्यांच्याच घरी काढते मी.
ए बाय शांती, मला आता बाबा ते खवळा लावला फाटक्यात ते करेल.
एका कागद नाही नाही हा का मग चुका का
हा
हो हो, हा अहंकार चांगला नाही तुमचा, बसा खाली.
तुम्ही करायच्या, चुकी तुम्ही करायच्या. नाही नाही चुका तुम्ही करायच्या आणि हा मला हात दाखवताय अजून तुम्ही.
हा, चोरी तो चोरीवरून शिरजोरी करतो
हा
मग
का? हा,
हो मग कारण की
हा?
चोरी तर चोरीवरून शिरजोरी.
बघा तुम्ही आता
अरे दुसरी बायको करणं म्हणजे चोरी केल्यासारखंच आहे. हा, आणि आता तिसरी सुद्धा हळूहळू तुझ्याकडे येऊ राहिली.
आता येते त्याला मी काय नाही नको म्हणू का मी, नको म्हणू का?
अरे काय तर ही जी तिसरी बायको आहे ही आता डिलिव्हरीसाठी आलेली आहे.
हा? हा?
ही या बाईला दिवस गेलेले आहे.
हा?
हे तू सांगितलं का त्या माता माऊलीला? पहिलीला सांगितलं?
काय वाट करू? हा
अरे किती निर्लज्ज आहे रे तू.
मग
हा, तिसरी बायको केली, तिला दिवस गेले, तिची डिलिव्हरी होईल आज उद्या, आणि तरी तू सांगत नाही.
काय आईला या बायकोने कुठं कुठं आणलं या बाबाजवळ मला सारं मोकळं करून टाकू राहिला.
हा, अरे तू नवरा म्हणायच्या लायकीचा आहे का?
हा?
त्या माऊलीचे उपकार मान, तिच्या पाया पड माझ्या देखत.
हा ना, हा बायकोच्या पाया पडतो मी.
हा मग
तुला देऊ का एखादी?
ए तोंडाचा शब्द तोंडात ठेवी, बसेल कुठे आहे तू?
आता चौथी येऊ राहिली परत.
बनेल बाबाचा दरबार म्हणतात याला.
हा हा बस मध्ये काय करतो मला माहिती आहे ना.
हा हा का?
हा हा बरं झालं, बरं झालं बा बायकोला जोडी आलो मी.
चला दक्षिणा ठेवा आमची. हा का?
जर माय बायको एकटी आली असती ना तर बरोबर मध्ये नेली असती.
हा, ए वाईट साईड नको बोलू असं, अजिबात वाईट साईड बोलू
हा मला माहिती तू बाबा.
म्हणजे तुमचं खरं उकळवलं म्हणून काही पण बोलता
नको.
हा ना,
काय तुम्ही? हा नाही नाही तुम्ही हे खरं
हे बघा फार अवघड आहे.
अंडरपॅन्ट घालेल का कधी?
उकळवलं म्हणून तुम्ही असं बोलले काय त्यांना?
म्हणून म्हणून मी तुला जोडी आलो.
खरं बोललं म्हणजे सकाळीला राग येतो ना.
हा याच्या याच्या विश्वास नको ठेवू.
तुम्ही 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 तुमचे चार पाच बायका आहेत त्या बघा, आणि नाता आहे ना ते काय
हा हा
माव
जेवढी शेतीपोती आहे ना तेवढी सह्या करून द्या बरं का, आणि चालते ते कपडे सुद्धा काढून द्या.
अंडरपॅन्ट घालेले का तो?
आय बाबा, तुम्हाला काहीतरी लाज वाटू द्या थोडीशी.
काही शरम वाटते का मंडळी एकटा असं बोलतो?
काय
हा,
मग
मग विचार करतो नुसता मोकळा जागा घातला त्यानं.
मी तुला विचारलं का काही खाऊन आलं का पिऊन आलं?
ते बाबा आहे.
अरे गेलं उडून तर काय करायचं?
ते मी बघून घेईल काय करायचं.
हा का? हम्म.
माझी दक्षिणा ठेवा मॅडम आणि चालत्या वा.
काची हो ना, तो हे काय मोकळा करून दाखवाय भावाला सगळं.
तुमची समस्या सांगितलं ना, आणि तुमच्या नवऱ्याने तुमच्याबद्दल अतिशय मोठा विश्वासघात केलेला आहे.
बरं हिचे के हिचे हिचे किती पाहिले का तो?
एक नाही, ए नाही नाही नाही, त्यांची धनरेषा पाहिली ना, पाहिली ना, त्यांचा हात पाहिला, ती अर्धांगी आहे, भाग्यवान आहे बिचारी.
ते नाही सांगितलं आहे ना? हा, अरे वा. हा हा बरोबर. तू बायच बाजूबारी घेतो तू.
हा हा, दक्षिणा द्या मॅडम आणि चालते वा.
बस बा, तू बायच्याच लालची दिसतो. हो बरं, तो हात हो बरं मला एकदा पाहतो रे मी पाहतो तुला मी सांगते.
माझा काय हात पाहतो, माझा हात पाहायला लागला. अजून जन्माला यायचंय माझा हात पाहणारा. हजारो लोकांचे रोज मी हात बघतो. तुझ्या देखत बघितलं नाही का असे सुंदर सुंदर हात मला बघायला भेटतात, कळलं का तुला?
हा तेवढा शांत होतो तू. हा बरोबर.
हा, आणि मग हा जा, करंटा आहे तू, करंटा.
तुला तुला दुसरं देणार काय हे तरी लोक हातच देतील तुला फक्त. हा हा अरे म्हणजे ते तीन चार चार येते बा करंट आहे मी.
दक्षिणा द्या मॅडम आमची पाचशे एक. करंटा करंटा करंटाच म्हणावं लागेल ना.
हा अरे वा. अरे त्याला बाग घेशील बा त्या बागेची.
भाग्यशाली ना. हा, घरी गेल्यावर पाहते मी तुमच्याकडे. हा हा, चला मग त्या बाबांची दक्षिणा द्या.
जा पाचशे एक टाका मला, द्या दक्षिणा द्या पाचशे एक.
चला. हो हो, तुमच्या जोडीत टाकून देतो आम्ही.
ठीक आहे, नाही तर फोन पे टाका मग.
हो हो,
जाय मध्ये जाय तू टाकून ये.
दानपेटीमध्ये पाचशे एक टाका बरं का
पैसे द्या.
तो आणलं होता ना मला. मी नाही, मी नव्हतो म्हणत बाबा यायला.
मला सगळं तुमचं उचकलं हेच बघायचं होतं मला, खरं बघायचं.
हा का? आता हे प- परत पैसे टाकून उकळायचं उचकून यायचं का?
हा
मॅडम. यांच्यावर अजिबात भरोसा नाही. तुम्ही टाकणार आहे ना दानपेटीत का तिथपर्यंत येऊ मी?
हो हो, नाही नाही नाही
हा, दानपेटीत नाही नाही, दानपेटीत टाकणार का नाही मग?
हा काय आला तू? तू तू काय जात तिच्या मागं? हा मग तुका पेट्या दाखवतो काय तिला मध्ये जाऊन?
अहो पेटी ठेवलेलीच आहे तिथं.
हा या आईला लयच भारी रे.
जा जा, नका डोकं खाऊ.
हा?
पाचशे एक टाका मॅडम आणि या परत.
हो हो.
हा, गुन्हा आल्यावर.
अय मी काय म्हणतो ऐक ना.
काय म्हणतो आता?
अरे ऐक ना, अरे तो पार माहीत चव घालवली.
सांग ना, सांग ना.
हा लाच नाही तुला कळत काही?
अरे जे खरं आहे ते सांगितलं मग तुला.
हा
अरे बावळाटा, मग आधी आदल्या दिवशी भेटायचं ना मला.
मला काय माहिती खेळा तू इकडे बसले म्हणून.
हा,
हा माय बायको इकडे घेऊन येणार म्हणून. हा त्या आईचा लावड्या तुला लाव उलटा त्याच्याकडे.
आदल्या दिवशी भेटायचं ना तुला. मी ओळख थोडं थोडं ओळखतो मी पूर्वीपासून.
हा तुका लोकांची परपंच उचल करायला निघाला काय? हा म्हणजे ना रात्री बायकोनं मला जवळ येऊन देऊ आता.
अरे जे खरं आहे ते सांगितलं ना. बरं मला नाही नाही, खरी सांगते, तिसरी तिसरी मध्ये लाईन मध्येच आहे ना तिसरी.
हा अरे आहे ना आपण तो तुला लागते का कधी?
आणि मग अरे मला नको रे, हट हट, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही नाही, मला हेच हेच चांगलं आहे, अजिबात नाही.
हा चाल घे माझ्याकडे कोरे इकडे पाहायला. या या कायला जे जिरपूर मरवतो. हा कायला जीव जाळीतो रे?
तुझ्या आशीर्वादाने मी सुखी समाधानी आहे.
हा बरं बरं चालू दे हातानच मग काय.
हा जा. हा हा
हा?
तुम्ही त्या महाराजांना
त्याला म्हणे चालू दे हातानच तुमचं मग काय
कसलं हाताने?
स्वयंपाक पाणी.
हा, मग ते हातानेच करून आता टाकलं बरं का हो पैसे.
हो मॅडम, काहीच काही चित्र बोलू राहिला. जाऊ टाकले ना पाचशे, ठीक आहे, या परत येत चला जा.
हो हो, या मग. हो हो, बरं झालं तुम्ही सगळं सांगितलं, तेवढे आभारी आहे आम्ही तुमच्यावाले.
हा,
चला घरी आता, पाहते तुम्हाला घरी गेल्यावर.
येऊ का
आणि जी सेवा सांगितली रोज पहाटे उठून ये ना.
जरा?
हा जा
हा चला तू घरी, घरी चला.
हा
जा, आणि नंतर आठ दिवसांनी परत या.
येऊ का बाबा?
या या या, जपून रे बाबा आता.
हा
हा, काही तकलीफ आहे तर कळव मग मला.
शांत येऊ दे ना.
चप्पल घाला.
हा किती टाकले पैसे?
हा बस.